हर्षवर्धनजी पाटील साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पूर्ण इंदापूर तालुक्यातील सर्व जनता या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच अंकिता पाटील मॅडम सुद्धा आपल्या सोबत आहेत. मित्रांनो, ठाकरे कुटुंबियाचं आणि महाराष्ट्राचं एक वेगळं नातं आहे आणि त्याच परिवारातील एक सदस्य असलेल्या अंकिता पाटील ठाकरे मॅडम आपल्या सोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, काय सांगाल, इंदापूर विधानसभेचं चित्र आता कुठेतरी स्पष्ट होऊ लागलेलं आहे, विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, याविषयी काय सांगाल?
ते आज अ, भाऊंच्या एकसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत आणि आता आपण जर पाहिलं तर विधानसभेचा वारं आता सुरू झालेला आहे आणि आम्ही आज आता खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये मागच्या पाच वर्षापासून आम्ही अ, कार्यरत आहोत. पक्ष संघटना तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढवण्याचं काम आम्ही करत आहोत. पण अ, येणाऱ्या काळामध्ये आता ता- तालुक्यातील सगळ्या आमचे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचं एक वेगळं मत आज इथे निर्माण झालेलं आपल्याला बघायला मिळत मिळत आहे. पण त्या त्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं मत एकत्रित घेऊन इंदापूर तालुक्याचं सक्षमपणे प्रतिनिधित्व करण्याच्या दृष्टिकोनातूनच आम्ही येणाऱ्या काळामध्ये निर्णय घेणार आहोत.
मॅडम, या ठिकाणी संपूर्ण इंदापूर तालुक्यातील सर्व परिसरातील नागरिक आलेले आहेत, ज्येष्ठ मंडळी देखील भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. कुठेतरी गेली दहा वर्ष पदावरती नसताना देखील जनतेचं एवढं प्रेम पाहायला मिळतंय, याबद्दल आपण काय सांगाल?
जसं एकोणीसशे बावन्न सालापासून एक आता साठ सत्तर वर्ष झालं आमचं पूर्ण कुटुंबीय आज तीन पिढ्या झालं आज लोकांच्या इंदापूर तालुक्याच्या सामान्य जनतेच्या सेवेमध्ये आम्ही आहोत आणि जास्तीत जास्त लोकांच्या सगळ्या अ, ज्या संप- समस्या आहेत ते सोडवण्याचा आम्ही सर्व नेहमीच प्रयत्न करतो. इंदापूर तालुक्यातील सर्व लोकांच्या खरं तर आता ही आमची हे आमचे सगळे कौटुंबिकच नातं आहे, आमची एक वेगळी नाळ ही इकडे जोड- जोडली गेलेली आहे. त्यामुळे निश्चित पद्धतीने आज त्यांचं प्रेम आज आपण आपल्या या कार्यक्रमामध्ये आपण पाहू शकतो.
गेल्या काही दिवसापासून इंदापूर तालुक्यातील जे आपले सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून इंदापूर तालुका विकास आघाडी जे गावोगावी शाखा उद्घाटन सोहळा चालू आहे, याविषयी काय सांगाल?
हे आता हे आमचे काही साहेबांना मानणारे युवक कार्यकर्ते आहेत, त्यांनी अ, हे धोरण हाती घेतलेलं आहे आणि मला वाटते बऱ्याच ठिकाणी तालुक्यामध्ये ते फिरून आज शाखांचं उद्घाटन करत आहेत. ती त्यांची भावना आहे आणि सर्व अ, धर्म जाती एकत्र, त्यातले सर्व युवक एकत्र येऊन अ, ते लोक हे शाखा ओपन करत आहेत. ते आम्हालाही वारंवार भेटत आहेत. त्यामुळे आम्ही खरं तर युवकांच्या समस्या आम्ही नेहमी समजून घेत असतो, त्यांना पाठबळ देत असतो. पण हा एक वेगळा त्यांनी एक अ, मार्ग त्यांनी स्वीकारलेला आहे.
कुठेतरी आता सध्या भाऊ भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि इंदापूर तालुक्यातील जे कार्यकर्ते म्हणजे त्यांचा जो आधारवड आहे, कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना इंदापूर तालुका विकास आघाडी म्हणजेच अपक्ष लढा असं फोर्स करत आहेत. मग भाऊंवरती आता कुठेतरी एक म्हणजे दुहेरी अडचण आहे का, कार्यकर्ते एकीकडे आणि पक्ष एकीकडे?
नाही, कसं आहे, शेवटी कार्यकर्ता हा आमचा श्वास आहे आणि त्यांचं जे मत आहे हे आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. त्यामुळे अजून तर आम्ही असा कुठला काही निर्णय घेतलेला नाही. आजही आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळ्यांना एकत्रित घेऊन एक मेळावा घेऊन आणि जेव्हा अजून पक्षाचा जागा वाटपाचाही कुठला निर्णय झालेला नाही, त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सगळी परिस्थिती पाहता आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.
बरोबर आहे ताई, पक्ष महायुतीमध्ये एकत्र असला तरी पण जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाही. परंतु काल आमच्या सोबत बोलताना इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष हनुमंत कोकाटे आम्हाला असं म्हटले की ही इंदापूरची जागा सिटिंग राष्ट्रवादीची आहे आणि तिथे इंदापूर तालुक्याचा येणारा आमदार हा घड्याळावरती दत्तात्रय मामा भरणेच लढतील.
ते त्यांचं मत झालं. ते काही महा म्हणजे ते काय पक्षश्रेष्ठी नाहीयेत का, ते महायुतीचे काय एवढे मोठे निर्णय घेणारे नेते नाहीयेत. त्याच्यामुळे महायुतीचे जे तीन घटक निर्णय घेणारे नेते आहेत ते एकत्रित येऊन योग्य तो निर्णय घेतील.
येणाऱ्या तेवीस तारखेला अजितदादा पवार यांचा देखील दौरा इंदापूर तालुक्यात आहे, याकडे आपण कसं पाहता?
नाही, मला वाटतं येणाऱ्या तेवीस तारखेला तो लाडकी बहीणची जी त्यांची यात्रा सुरू, जनसन्मान यात्रा ती अख्ख्या महाराष्ट्रात आहे चालू, ती येणाऱ्या शुक्रवारी इंदापूर तालुक्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे मी पण मलाही त्याची माहिती मिळालेली आहे.
परंतु कुठेतरी दोन हजार एकोणीस साली भाऊंनी सांगितलेलं की शिवस्वराज्य यात्रा हा म्हणजे त्यावेळेस महाआघाडी होती, ही जागा भाऊंची असताना देखील बाकीचे मतदारसंघ सोडून यात्रा फक्त इंदापूर तालुक्यातच आली. याकडे आपण आणि ते दोन हजार चोवीस मध्ये देखील तसंच होतंय की महायुतीमध्ये आपला पक्ष असताना जनसन्मान रॅली इंदापूरमध्ये येत आहे.
नाही, आता कसं झालंय, ही लाडकी बहीणची योजना आहे, ही महायुतीची योजना आहे, ही काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची योजना नाहीये. त्याच्यामुळे त्यांचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा दौरा सुरू आहे आणि येणाऱ्या बावीस का तेवीस तारखेला ते इंदापूरला येणार आहेत.
अच्छा, आणि काल बदलापूरमध्ये अतिशय विद्रूप मनाला म्हणजे खूप धक्का लावणारी घटना बदलापूरमध्ये घडली. दोन चिमुरड्या मुलींवरती महा म्हणजे नामांकित महाविद्यालयामध्ये त्यांच्यावरती अतिप्रसंग करण्यात आला, याकडे आपण कसं पाहता?
अशा घटना शैक्षणिक संकुलामध्ये जेव्हा घडतात ह्या खरंच मनाला वेदना देणाऱ्या आणि ह्या खरंच एक महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. पण ह्याच्यापेक्षाही महाभयानक घटना जर तुम्ही पाहिली तर ही सराटीमधल्या जिजामाता शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणारी एक पंधरा वर्षाची आपल्या इंदापूर तालुक्याची लेक, तिच्यावरती पण अशाच प्रकारची घटना घडली आणि त्याच्यामध्ये ती मृत्युमुखी पावली. त्यामुळे ह्या ज्या घटना शैक्षणिक संकुलामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत ह्या खरंच निंदनीय आहेत.
एक महिला प्रतिम प्रतिनिधी म्हणून आपण पाठपुरावा केलेला, त्याला काय आपल्याला यश आलं का, म्हणजे त्याचा अपडेट काय पुढचा?
नाही, त्याच्यावरती पूर्ण आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, आम्ही तेव्हा म्हणजे एक एफ आय आर दाखल व्हावी आणि ते पुढे तो मॅटर आता कोर्टमध्ये चाललेला आहे आणि कठोरातली कठोर शिक्षा त्या आरोप्याला व्हावी ह्याची आम्ही मागणी केलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न ताई, निहार साहेब ठाकरे हे मुंबईमध्ये आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांच्या स्टेजवरती दिसतात, ते देखील कुठेतरी राजकीय जीवनामध्ये सक्रिय होण्याचा म्हणजे चान्सेस आहेत का त्यांचे?
नाही, ते खर तर वकील आहेत बाय प्रोफेशन आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचं जे सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होतं त्याचं प्रतिनिधित्व ते करत होते आणि ते त्यांच्या वकिली क्षेत्रामध्ये त्यांचा जास्त रस आहे.
नसला तरी इंदापूर विधानसभा हर्षवर्धन पाटील साहेब लढणार हे निश्चित आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्या आमच्यापर्यंत कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. नमस्कार, आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल ताई. तर या होत्या अंकिताताई पाटील. आपल्यासोबत बातचीत करताना यांनी सांगितलेलं आहे की येणारी विधानसभा निवडणूक हे हर्षवर्धन पाटील साहेब नक्कीच लढवणार आहेत. जागा वाटपाचा निर्णय जरी झालेला नसला तरी इंदापूर विधानसभा हर्षवर्धन पाटील साहेब लढणार हे निश्चित आहे. आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्या आमच्यापर्यंत कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा.